नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. लाडकी बहीण योजनेसाठी आता नवीन निकष लागू केले जाणार अशा प्रकारच्या बातम्या सध्या मीडियाच्या माध्यमातून येत आहेत. तर मित्र हो, लाडकी बहीण योजनेमध्ये कोणते नवीन निकष लागू केले जाणार आहेत या संदर्भात शासनाकडून काही अपडेट देण्यात आलेले आहे का, याविषयीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर लाडकी बहीण योजनेसाठी नवीन निकष नेमके काय लागू केले जाणार आहेत हे सर्वप्रथम जाणून घेऊयात. तर पहिला जो निकष आहे तो म्हणजे लाडकी बहीण योजनेमधील ज्या पात्र महिला आहेत, ज्या पात्र बहिणी आहेत, या पात्र महिलांना, पात्र बहिणींना आता दरवर्षी जून महिन्यामध्ये बँकेमध्ये eKYC करावी लागणार आहे. त्याचबरोबर हयातीचा दाखला देखील जोडावा लागणार आहे. त्यानंतर दुसरा जो निकष आहे तो देखील eKYC संदर्भातील आहे, तो म्हणजे eKYC जी आहे ती तुम्हाला 1 जून ते 1 जुलै या दरम्यानच करावी लागणार आहे. त्यानंतर तिसरा जो निकष आहे तो म्हणजे आता अर्ज केल्यानंतर, अर्ज मंजूर झाल्यानंतर पुढील महिन्यापासून लाभार्थी महिलेला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. आता सध्या तरी मित्र हो, अर्ज करण्याची प्रक्रिया जी आहे ती बंद आहे, पण जेव्हा ती अर्ज करण्याची प्रक्रिया पुन्हा सुरू केली जाईल, ज्यांनी अर्ज केलेले आहेत, ज्यांचे अर्ज मंजूर झालेले आहेत, ज्या महिन्यामध्ये आपला अर्ज मंजूर झालेला आहे त्या महिन्यापासूनच आपल्याला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही, तर त्याच्या पुढील महिन्यापासून आपल्याला योजनेचा लाभ मिळणार आहे. पुढील महिन्यापासून आपल्याला जे काही पैसे आहेत ते मिळणार आहेत. उदाहरणार्थ जर समजा तुमचा अर्ज फेब्रुवारीमध्ये मंजूर झाला तर तुम्हाला मार्च महिन्यापासून पैसे जे आहेत, योजनेचा लाभ जो आहे तो मिळणार आहे. त्यानंतर चौथा जो निकष आहे तो म्हणजे अर्जातील महिलेचे नाव आणि बँक खात्यावरील महिलेचं नाव हे जर वेगवेगळं असेल, म्हणजेच नावामध्ये तफावत असेल, नावामध्ये काही बदल असेल तरी देखील लाडकी बहीण योजनेचा त्या महिलेला लाभ मिळणार नाही, त्या बहिणीला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. आता हा निकष जो आहे तो मित्र हो याआधी देखील लागू आहे, कारण ज्या बहिणींचे लाडकी बहीण योजनेमधील अर्जाचं नाव, त्याचबरोबर आधार कार्डवरती नाव आणि ज्या बँकेच्या खात्यामध्ये नाव आहे त्या खात्यावरील नाव जर वेगवेगळं असेल तरी देखील तुम्हाला पैसे जे आहेत ते ट्रान्सफर होत नाहीत. त्यानंतर पाचवा जो निकष आहे तो म्हणजे योजनेला तुमचं आधार कार्ड जर लिंक नसेल तरी देखील तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ जो आहे तो मिळणार नाही. लाडकी बहीण योजनेमधून तुम्हाला बाद केलं जाईल, अपात्र केलं जाईल. तर अशा प्रकारे मित्र हो, लाडकी बहीण योजनेमध्ये हे नवीन निकष लागू केले जाणार आहेत अशा प्रकारच्या बातम्या सध्या मीडियाच्या माध्यमातून येत आहेत. पण अजूनपर्यंत शासनाकडून अधिकृतरित्या कुठल्याही प्रकारची माहिती या संदर्भात देण्यात आलेली नाही किंवा महिला व बालविकास विभागाकडून देखील अजूनपर्यंत या संदर्भातील कुठल्याही प्रकारची अपडेट देण्यात आलेली नाही. आता मित्रो, हे जर नवीन निकष लागू करण्यात येणार असतील तर या संदर्भात शासनाकडून अधिकृतरित्या माहिती दिली जाईल, अधिकृतरित्या या संदर्भातील शासन निर्णय देखील निर्गमित केला जाऊ शकतो. आणि मित्रो, हे जे काही नियम आहेत हे लागू देखील केले जाऊ शकतात, कारण PM किसान योजनेमध्ये देखील आपल्याला eKYC करावी लागते, पण ती दरवर्षी नाही तर साधारण 5 वर्षानंतर आपल्याला eKYC करावी लागते. आणि त्याचबरोबर संजय गांधी निराधार योजनेतील जे लाभार्थी आहेत त्यांना देखील दर 5 वर्षांनी हयातीचा दाखला द्यावा लागतो. त्याप्रमाणे या योजनेमध्ये देखील हे जे नियम आहेत, हे जे निकष जे आहेत ते लागू केले जाऊ शकतात. पण अधिकृतरित्या अजूनपर्यंत शासनाकडून कुठल्याही प्रकारची माहिती, कुठल्याही प्रकारचं या संदर्भातील शासन निर्णय अजूनपर्यंत निर्गमित करण्यात आलेला नाही. पण पुढे हे जे काही नवीन निकष आहेत, नवीन नियम जे आहेत ते लागू केले जाऊ शकतात. आता या संदर्भात शासनाकडून जी काही नवीन अपडेट येईल, जी काही नवीन माहिती येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्की आपणापर्यंत पोहोचू. पण त्यासाठी आपण आपल्या चॅनल सोबत राहा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलेले नसेल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे या संदर्भातील येणारी पुढील नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो, ही महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.